Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रात ईव्हीएम विरोधात काँग्रेसने राज्यव्यापी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. काँग्रेसने विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम हेराफेरीचे आरोप करत जनतेच्या निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास डगमगीत झाल्याचे म्हटले आहे. छत्रपती संभाजीनगर काँग्रेस कमिटीने ईव्हीएम हटाओ देश बचाओ या मोहिमेला रेल्वे स्थानकावरून सुरुवात केली असून पाच ते वीस डिसेंबर दरम्यान जिल्ह्यातील विविध ठिकाणी सह्या संकलन करण्यात येणार आहे. ही सह्या राज्यपाल, निवडणूक आयोग आणि न्यायालयाला सादर करून बॅलेट पेपरच्या वापरासाठी दबाव टाकण्यात येईल, असे काँग्रेसने जाहीर केले आहे. काँग्रेस नेत्यांनी बॅलेट पेपर अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह असल्याचा दावा करत सरकारने ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकांचा वापर करावा अशी मागणी केली आहे. अनेक देशांनी ईव्हीएमचा वापर बंद केल्याचा दाखला देत काँग्रेसने या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले आहे. या उपक्रमात नांदेडसह राज्यातील कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला असून यशस्वीतेसाठी सार्वजनिक ठिकाणी शिबिरांचे आयोजन केले जात आहे. जनतेच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास मोठे आंदोलन उभारण्याचा इशाराही काँग्रेसने दिला आहे.
हाँ, बोलो. यूसुफ भाई, कै- कैसा है प्रतिसाद? आज रेलवे स्टेशन पे आपने उद्घाटन किया है.
हमारे महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के सम्माननीय अध्यक्ष नाना भाऊ पटोले जी के आदेश के अनुसार आज शहर जिला कांग्रेस कमेटी की तरफ से हमने स्वाक्षरी मुहिम का आयोजन किया है. पाँच तारीख से बीस तारीख तक ये मुहिम चलने वाली है और हमारी मांगनी है कि आने वाले पूरे इलेक्शंस बैलेट पेपर पे हो. कांग्रेस कमेटी ने पूरे महाराष्ट्र में ये मुहिम रबा रही है और हम सब कांग्रेस कमेटी के पूरे पदाधिकारी, कार्यकर्ते, फ्रंटल सेल के अध्यक्ष यहाँ पर हम पूरे मुहिम में सब शामिल है और पाँच तारीख से बीस तारीख तक हम ज़्यादा से ज़्यादा लोगों को जन जागृति करेंगे और महाराष्ट्र में बैलेट पेपर पे इलेक्शन हो, ऐसी हमारी डिमांड है.
ये पहला दिन है, प्रतिसाद कैसा है लोगों
बहुत अच्छा प्रतिसाद है, आप देख रहे हैं काफी लोग आगे खुद से अपने साइन कर रहे हैं और अपना जो आ, मत है वो हमारे को बता रहे हैं कि बैलेट पेपर पे ही इलेक्शन होना चाहिए.
का? अगर आपकी मांग पूरी नहीं हुई तो आपकी मांग पूरी नहीं हुई तो अगला कदम क्या है?
देखिए, हमारी हमारी बोलना है, हमारी मांग करना है, लेकिन आप जानते हैं इस महाराष्ट्र में और देश में किसकी सरकार है, समझ गए ना. हमारा लोकशाही हक है, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने हमको अधिकार दिया है कि हम हमारी डिमांड, हमारी मांग रख सकते. वो माध्यम से प्रदेश कांग्रेस कमेटी के आदेश पर हम आज शहर जिला कांग्रेस कमेटी की तरफ से यहाँ रेलवे स्टेशन पे स्वाक्षरी मुहिम, सिग्नेचर कैंपेन हम चला रहे हैं.
भाकरवाड़ी में भी बैलेट पेपर पे मतदान लिया जा रहा था, मगर पुलिस प्रशासन ने उसको रुका दिया. कैसा देखते इसको?
तो तानाशाही सरकार है ना, तो सब रुकने वाला ही है, लेकिन हम जनता की आवाज़ कांग्रेस कमेटी हमेशा उठाते रहेगी और रास्ते पे रहेगी.
जो सही की मुहिम चल रही है कांग्रेस की ओर से, आपने यहाँ पर अभी सही की है, तो क्या है वो?
नाही, बरोबर आहे. लोकशाही मार्गाने निवडणुका व्हायच्या तर अ, मतपत्रिकेवरच झाल्या पाहिजे. ते प्रत्येक माणसाच्या मनामध्ये शंका आहे निवडणुकांविषयी. ज्या निवडणुका झाल्यात ह्यावेळेस कुठेही ग्रामीण भागामध्ये जा, शहरी भागामध्ये जा, प्रत्येकाच्या मनामध्ये निवडणुकीवर शंका आहे. वातावरण वेगळं होतं आणि निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये म्हणजे एकदम अ, विरो- विरोधात आलेला आहे.
तर काय आपल्याला काय वाटतं बॅलेट पेपरवर?
बदल झाला पाहिजे, बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे. पूर्ण ज- जगामध्ये बॅलेट पेपरवर होतं, भारतातच काही हरकत नाही व्हायला.
कुठून आले आपण?
नांदेड.
नांदेड. काय नाव आपलं?
गजानन देशमुख.
वाटतं संविधानाला धोका आहे?
संविधानाला राजकारणापासून तरी धोका आहे मला असं वाटतंय. माझं संविधान वाचलं पाहिजे फक्त, बस एवढीच बात.
ईव्हीएम वर जर निवडणुका घेतल्या तर संविधान वाचणार नाही असं तुम्हाला वाटतं का?
मला तरी तसं वाटत नाही.
नाही नाही आपण जर स- सही जे केली कशासाठी केली आपण?
फक्त संविधान वाचावं म्हणून.
नाही नाही यांची मागणी आहे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. आपल्याला पण वाटतं का?
हा, बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्यायला पाहिजे. बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्यायला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव अनिल आहे जाधव पुनाजी यमाजी, संजय नगर, मुकुंदवाडी.
नाही, कुठून आले? ठीक आहे. काय का- कशासाठी आपण आपण सही केली इथं? आ निवडणुका का ईव्हीएम वर नाही पाहिजे का आपल्याला? येणारे मतदान जे आहे निवडणुका बॅलेट पेपरवर झाले पाहिजे अशी मागणी आहे का? का त्यासाठी आपण समर्थन केलं का?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.